सर्वांना नमस्कार. BLW news नेटवर्कमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक नवीन उपक्रम सुरुवात करणार आहोत, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रातील संत हे आपण जाणून घेण्यासाठी नुसते महाराष्ट्रातलेच नाही तर भारताला संतांची फार मोठी एक परंपरा लाभलेली आहे. नव्हे, संतांचं तत्त्वज्ञान हीच खरी भारताची आध्यात्मिक ओळख आहे. आणि म्हणून चला संतांच्या गावा जाऊ अशा पद्धतीचा एक नवीन उपक्रम BLW news नेटवर्कवर आम्ही आपणास देणार आहोत. खरं तर संत त्यांचा ठेवा अतिशय मोठा आहे. नुसतं संत तुकाराम महाराज जरी घेतले तर त्यांचे 4500 अभंग आहेत. संत नामदेव आहेत, संत एकनाथ आहेत, संत ज्ञानेश्वर आहेत, संत चोखामेळा आहेत, संत मन्मथ महाराज आहेत, संत लक्ष्मण महाराज आहेत, संत बसवदास आहेत, संत जनाबाई आहे, संत गाडगे महाराज आहेत, संत तुकडोजी महाराज आहेत, संत शिवलिंग शिवाचार्य महाराज आहेत. म्हणजे संतांची जर परंपरा आपण पाहिली तर ती खूप मोठी आहे. परंतु आमच्यानं जेवढं शक्य आहे असा संत घेऊन त्या संतांनी जे अभंग रूपामध्ये, ओवीच्या रूपामध्ये, अखंडाच्या रूपामध्ये, वचनाच्या रूपामध्ये जे सांगितलेलं आहे. बसवादी शरण परंपरासुद्धा मोठी लाभलेली आहे, कारण महात्मा बसवेश्वर हे जवळपास 36 वर्ष हे महाराष्ट्रमधील सोलापूरच्या मंगळवेढ्यामध्ये त्यांचं वास्तव्य राहिलेलं आहे. म्हणून त्यांची जवळपास 25,000 वचनं <clears throat> उपलब्ध आहेत. त्यामुळे एवढा मोठा हा जो ज्ञानाचा ठेवा आहे तो ठेवा, ते ज्ञानरूपी शिदोरी सर्व आमच्या BLW news नेटवर्कच्या या प्रेक्षकांपर्यंत जावी. कारण आज देशातल्या ज्या काही घटना पाहतो आहोत त्या घडणाऱ्या घटना अतिशय विदारक दिसत आहेत. अगदी बालवयामध्ये जे संस्कार व्हायला हवेत अध्यात्माचे, ते संस्कार मुलांवर होताना दिसत नाहीयेत असं आमचं संशोधन आहे. आणि म्हणून संतांनी जे अभंगामध्ये सांगितलं, अगदी साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये संतांनी एक जगण्याचा मार्ग सांगितलेला आहे. आणि मग तोच मार्ग आपण पुन्हा एकदा त्या मार्गाची उजळणी करणं गरजेचं आहे. 21व्या शतकामध्ये एकीकडे भौतिक गरजेचा महापूर येत असताना दुसरीकडे आध्यात्मिक विचारधारा आपण पाहणं मला वाटतं नितांत गरजेचं आहे. सुख सुख नेमकं कशाला म्हणायचं? सुखाची व्याख्या काय करता येईल बरं? हे साधू संतांचा विचार पाहिल्यास आपल्याला सुख, समाधान याच्या व्याख्याच करता येणार नाही. कारण सुखाच्या व्याख्या ह्या साधू संतांनी फार समर्पक पद्धतीनं केलेल्या आहे. मी एखाद्याला सहज विचारत असतो की बाबा, सुख म्हणजे काय? सुख कशात आहे? तुला काय पाहिजे? तेव्हा पुढून उत्तर येतं, मला सुख पाहिजे. मग सुख कशात आहे? मला जे पाहिजे त्याच्यात आहे. मग तुला काय पाहिजे? मला सुख पाहिजे. अरे बाबा, मग सुख कशात आहे? मला जे पाहिजे त्याच्यात आहे. मग तुला काय हवंय? आणि आयुष्यभर आम्ही सुख नावाच्या मृगजळाच्या मागे लागतो आहोत, परंतु सुख हे संतांनी फार व्यवस्थितरित्या आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे संतांचा जो विचार आहे तो विचार आपण घेऊन येणं, समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून चला संतांच्या गावा जाऊ म्हणजे हे जायचंय आपल्याला, परंतु गाव मग कोणतं? गाव म्हणजे त्यांनी सांगितलेला अध्यात्माचा ठेवा म्हणजे संतांचं गाव. आणि ते संतांचं गाव आपल्याला पाहायचं आहे पुन्हा एकदा अभंगाच्या माध्यमातून. त्या अभंगाचं निरूपण करायचं आहे. त्या अभंगाला 21व्या शतकामध्ये त्या अभंगातल्या शब्दांच्या परिभाषा आपल्याला निश्चितच चिंतनशील पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न या BLW news network या विचारपीठावर आपल्याला करायचा आहे. मला निश्चित खात्री आहे, ज्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम आम्ही आपणास देण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याला ज्या पद्धतीचं तुमचं प्रेम, तुमचं पाठबळ लाभत आहे, तशाच पद्धतीनं चला संतांच्या गावा जाऊ या उपक्रमालाही आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशा पद्धतीची निश्चितच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.